नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. गेल्या काही दिवसापासून मनोरंजन विश्वात एकामागून एक दुःखद घटना घडत आहेत. चित्रपटसृष्टीपासून ते TV विश्वापर्यंत प्रसिद्ध कलाकार जगाचा निरोप घेत असताना पाहायला मिळत आहेत. काही दिवसापूर्वी 6 दिवसात 4 कलाकार आपल्याला सोडून गेले आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुःखद निधन झाले आहे. तर चला पाहूया कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. प्रसिद्ध मल्याळम अभिनेता कोल्लम सुधी यांची कारला भीषण अपघात झाला आहे. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला असून अन्य 3 कलाकार गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार उल्हास अरूर, बिनू अदिमाली आणि महेश ज्या कारमध्ये प्रवास करत होते ती पहाटे 4:30च्या सुमारास कप्पमंगलम येथे एका ट्रकला धडकली आहे. या अपघातात 37 वर्षीय कोल्लम सुधी यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्यांना थिसूरमधील कोडुंगल्लूर येथील खाजगी रुग्णालयात नेण्यात आले होते. तेथे त्यांचा मृत्यू झाला. तर कॉमेडियन बिनू अदिमाली, उल्हास आणि महेश फार जखमी झाले आहेत. अशा या दिग्गज अभिनेत्याचे अपघातामध्ये दुर्दैवी निधन झाले आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून या सुप्रसिद्ध अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.